त्र्यंबक रोडवरील पपया नर्सरी येथे वडाचे झाड कोसळले, तीन दुकानांचे मोठे नुकसान. चार ऑगस्ट पहाटेच्या सुमारास त्र्यंबक रोडवरील पपया नर्सरी येथे चौफुलीवर असलेले शेकडो वर्ष जुने वडाचे एक झाड पहाटे तीन ते साडेतीन वाजेच्या दरम्यान अचानक कोसळले. या नैसर्गिक अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी देखील या ठिकाणी व्यवसाय करणारे व्यावसायिक यांच्या तीन दुकानांचे मात्र मोठे नुकसान झाले आहे. इतके जुने वटवृक्ष स्वतःहून जरी कोसळले असले तरी या अपघातामागे रस्ते बांधकाम विभागात जबाबदार असल्याचे निदर्शनास येत आहे. कारण इतक्या मोठ्या वटवृक्षाच्या मुळ्या या अतिशय खोल आणि लांबच लांब गेलेल्या असतात, परंतु रस्ता रुंदीकरण करण्याच्या नावाखाली या वटवृक्षांच्या रस्त्यात येणाऱ्या मुळ्या कापून नष्ट केल्या जातात. त्यामुळे कालांतराने इतका मोठा व्र वटवृक्ष समतोल राखू शकत नाही आणि शेवटी पाऊस आणि वाऱ्यामुळे तो कोसळणारच. तेव्हा जनतेनेच ठरवलं पाहिजे की अशा अपघातांना जबाबदार कोण. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.